तर मित्रांनो, तर आपण आज वडोद बाजार येथे आलेलो आहे आणि या बैलांचा आपण पहिले शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. भाऊ आज वडोद बाजारला आले आहे, तर आम्ही यांचा फुल व्हिडिओ पण आता बनवून तुम्हाला दाखवत आहे. तर भाऊ, हे शेडी किती किती जाते?
चार सरदार.
चार चार जाते. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाड्या वापरायला कामाला चालू आहे.
गाडी आणि वखराला कामाला चालू आहे.
हो, एक तीस सांगताय,
आणि काय किंमत ठेवली शेडी यांची? एकतीस सांगायची, पण सबस्क्रायबांसाठी कमी सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे.
करून टाकू.
तर शेठ, तुमचा पत्ता आणि नंबर पण सांगा.
गाव लोहारी, बाजार वरखेडी, नाव मुजाहिद कुरेशी, नंबर सत्याहत्तर झिरो नऊ छत्तीस तेरा पस्तीस.
मागून दाखवून त्या बैलाची खूप अशी भारी जोडी आहे, पाहू शकता तुम्ही.
भैया, यूट्यूब वाले कौन सा चैनल है आपका?
हा, तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपण आज वडोद बाजार येथे आलेलो आहे. आपल्यापाशी अशी खूप अशी बैल आज उपलब्ध आहे वडोद बाजार येथे आणि शेठ आपल्या बाजूला उभे आहे.
नाही, मी काय म्हणतो,
शेठ, तुमचं नाव काय?
सोनू राकडे बारा.
सोनू राकडे भराडे त्यांचं नाव आहे.
नाही नाही, ते काही बळजबरी थोडी सावधा.
आणि शेठ, अं, कोणती जातची बैल आहे?
हे गावरान खिलारी.
गावरान खिल्लार. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेठी?
हे गाडी वाकराला
गाडीला आणि वखराला चालू आहे. आणि काय किंमत ठेवली शेठी यांची?
थोडी एक हजार रुपये सांगायला.
एकसष्ट हजार सांगायला आहे. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी
पैसे देऊन आणणं पडते हो सगळ्याला.
कमी जास्त होऊन जाईल ना.
भाऊ, आम्ही हे पहा, तुम्हाला माहिती आहे आपलं काम.
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
मी काही म्हणून राहिलो तुम्हाला फुकट आले.
कोणी जोडी पहा, चांगल्या क्वालिटी पोरे मुली.
शेठचा नंबर घेऊन घ्या,
पंच्याण्णव एकोणतीस एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंधरा.
तुमचा पत्ता पण सांगा.
राहणार भराडी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
तर धन्यवाद. आणि दुसरी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेठ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, किती किती राहते?
चार चार जाते, गाडी वापरायला झोपेले.
गाडी वगैरे झोपेल. काय किंमत ठेवली शेठ?
यांचे थोडे पंच्याऐंशी हजार रुपये सांगायचे.
पंच्याऐंशी हजार रुपये सांगायचे. सबस्क्रायबांसाठी की कमी जास्त?
पंच्याहत्तर हजार.
सबस्क्रायबरला पंच्याहत्तर हजारला जोडी भेटणार आहे. पाहू शकता, खूप चांगली अशी जोडी आहे. कुठले? मागून दाखवून द्या.
याचे या आणून पैसे गॅरंटीची गोरे दोन्ही.
गॅरंटीचे गोरे आहे. तर धन्यवाद. मित्रांनो, अं, यांच्यापाशी पण दोन बैल उपलब्ध होते. तर शेठ याच्याबद्दल आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. शेठ, किती किती राहते? सहा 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 सात राहते. कोणत्या कोणत्या कामाला चालते? गाडी वापरायला. गाडी वगैरे चालू आहे. कोणती जातची? माळवा. माळवा आहे, प्युअर माळवा आहे का? प्युअर माळवा आहे. पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली शेठ यांची? पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
कमी कमी जास्त होईल.
कमी जास्त आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे. तुम्ही पाहू शकता, मागून दाखवून द्या जोडी. तुमचं नाव आणि पत्ता सांगून द्या आणि नंबर पण सांगून द्या.
नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणीस तेवीस झिरो नऊ.
आणि तुमचा पत्ता?
ओढत जातात.
वडोद सातारा भराडे. मित्रांनो, यांच्यापाशी पण दोन बैल उपलब्ध होते. याच्याबद्दल पण आपल्याला शेड इन्फॉर्मेशन देणार आहेत. ते शेड किती किती जाते?
ते सहा सात
सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीवर
सगळ्या कामाला चालू आहे. काय किंमत ठेवली यांची?
त्यांची सांगायला साठ हजार.
सांगायला साठ हजार आहे. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
खरं बोला रे, खोटं नका बोलू. पक्के बैल सांगते का?
करून घेऊ, कमी जास्त करू.
कमी जास्त होणार आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी. तर मागून दाखवून द्या एकदा.
पत्ता आणि नंबर सांगा.
काशीनाथ राकडे, वराडी, नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो पाच अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
तर धन्यवाद. अं, नमस्कार मित्रांनो, तो आपण वडोद बाजार येथे आलेलो आहे. आज खूप असा मोठा बाजार भरलेला आहे. तर याच्या आपल्या बाजूला एक शे- व्यापारी उभे आहे, आपल्याला या बैलांबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे. कोणती कोणती जातची?
ही मालवी.
माळव शेरे मिळ मालवी किल्ला.
हा,
हा, आणि किती दात आहे?
बिंदादी दोन्ही.
दोन्ही पण बिनदात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
टांगेला आणेल, टांगेला गाडीला.
टांगेला आणि गाडीला आणायला. तर मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली जोडी आहे. तर शेठ, तुमचा पत्ता, नाव आणि नंबर सांगून द्या.
आम्ही केराडे से भाऊ और नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो तीन एक्क्याऐंशी पंच्याण्णव.
तर धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, हे शेठ आपल्या पाशी बाजूला उभे आहे. शेठपाशी खिलार बैलची अशी दावण आहे, तुम्ही पाहू शकता. खिलार बैलची दावण दाखवून द्या. आणि आपण वडोद बाजार येथे आज आलेलो आहे. खूप असा मोठा बाजार भरलेला आहे. तर शेठ आपल्याला खिलार बैलाबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे.
अरे बैलाच भाव चटकेल राव.
तर शेठ, किती किती जाते?
हे बिंदास आहे.
बिनदात आहे दोन्ही पण.
हा, हे सध्या रिंगील चालू आहे.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? फक्त रिंगीला चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि काय किंमत ठेवली शेठ यांची? सत्तर हजार रुपये किंमत आहे. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी की कमी जास्त
करून देऊन आले.
आल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेठ, पत्ता आणि तुमचा नंबर सांगून द्या.
नंबर सांगा का?
हा नंबर.
त्र्याण्णव एकोणसाठ दहा सत्त्याण्णव पासष्ट, राहणार मारसावळी, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
हा, तर मागून दाखवून द्या. तर नमस्कार मित्रांनो, ही दुसरी जोडी आहे. याच्याबद्दल त्यांचे छोटे भाऊ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर भाऊ, हे किती किती राहते?
बिंदास आहे.
दोन्ही पण बिनधास्त.
बिंदास दोन्ही.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे हाणेल नाही.
आणि अं, कशाला झालेली नाही पाहू शकता तुम्ही, बिनधास्त आहे. आणि काय किंमत ठेवली यांची?
यांची सांगायची पंच्याहत्तर द्यायला, शेतकरी आलाय देऊन टाकू
जवान शेतकऱ्याला देणार आहे. कोणती जातची आहे?
ती
कोणते एवढे खिलार आहे का? तर पाहू शकता तुम्ही. तुमचा पत्ता आणि नंबर पण सांगून द्या.
मोबाईल नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर सव्वीस साठ झिरो चार.
आणि मागून दाखवून द्या एकदा. खूप अशी चांगली जोडी आहे. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तो शेटपाशी दोन बैल उपलब्ध होते. तर शेट आपल्याला यांबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर शेट, हे
हे मा हे मावळा जात आहे, सहा सात आठ वासर आहे.
सहा सात आठ कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हा, गाडी वाकरला चालू आहे.
गाडी आणि वखराला चालू आहे. अं, काय किंमत ठेवली शेट यांची?
यांचे सांगायचे एकसष्ट हजार रुपये फक्त.
सांगायची एकसष्ट. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
कमी जास्त देऊन देऊ आखरी चाय पन्नास.
ओ भंगार कुठं चालला आता?
लास्टमध्ये पन्नास वर भेटणार आहे. तर शेट, तुमचा पत्ता आणि नंबर पण सांगा.
आम्ही भराडीचे, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर आहे. आमचा मोबाईल नंबर सत्याहत्तर पंचेचाळीस शहाऐंशी सत्तावीस बावीस.
मागून दाखवून द्या.
हो.
खूप छान छान अशी जोडी आहे, तुम्ही पाहू शकता.
म्हणा.
धन्यवाद. पिरवाड्याचे आपले शेठ अं, ते भारी आहे, यांच्यापाशी खूप असे माल उपलब्ध आहे. तर शेठ आपल्याला जोडीबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे. हे वडोद बाजारला नेहमी येतात. इथे आले तुम्ही तर शेठला भेटा भेटत जा. तर शेठ अं, किती किती जाते?
हे चार चार जाते, चार चार जाते.
चार चार जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेठ?
गाडीला वाखरला दम चालू आहे.
गाडीला वगैरे दान चालू आहे. तर काय किंमत ठेवली शेठ यांची?
सांगायला एक पंधरा, फायनल पंच्याण्णव ला दे. नाही
फायनल पंच्याण्णव हजारला देणार आहे. तर शेठ आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे.
करून टाकू
तर मागून पाहू शकता तुम्ही, जोडी खूप अशी चांगली जोडी आहे.
सरक बाजू.
गाडीला वखराला दम चालू आहे, कामाला कोणत्या कामाला आणून घेणे.
गाडीला वगैरे दान चालू आहे. शेठ तुमचा नंबर आणि पत्ता पण सांगून द्या.
या ना नव्याण्णव सत्तर सहासष्ट एकावन्न ऐंशी, मुक्काम पोस्ट पिरवाडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
तर धन्यवाद. हे जोडी आणली होती शेटनी. शेठ असे लय मोठे व्यापारी आपले व- फुलंब्री तालुक्यातले. हे मोठे माप मापाचे बैल आणतात साडीचे. पाहू शकता तुम्ही, खूप असे मोठे बैल आहेत. तर शेठ किती किती दात आहे?
छे छे
सहा सहा दात आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेठ?
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. आणि काय किंमत ठेवली शेठ यांची?
एक एक्कावन्न.
एक लाख एकावन्न हजार रुपये किंमत आहे. आणि शेठ अं, आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त सबस्क्रायबांसाठी कमी जास्त पण होणार आहे.
होऊन जाईल.
तुम्ही पाहू शकता खूप असे मोठे मापाचे बैल आहेत.
अजून लागले तर उद्या फुलंब्री द्या.
फुलंब्री ता- तालुक्यामध्ये जा, तिथं पण शेटची मोठी गाडी उतरती, त्याचा पण आम्ही व्हिडिओ बनवून टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता. शेठ तुमचा नंबर आणि पत्ता पण सांगून द्या.
अठ्ठ्याण्णव
पाहू शकता एकदम मापाचे बैल आहे.
नंबर बोलो त्याच्या.
अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव नव्वद अठरा वन साठ बासष्ट.
शेठ काय पत्ता आणलेलो पत्ता सांगून द्या शेठ.
फुलंब्री बस स्टँडच्या पाठीमागे.
फुलंब्रीला येऊन जा, शेठचा नंबर पण टाकेले. तर धन्यवाद. मित्रांनो, शेठला तर ओळखता जाताना आपण शेठ वडोद बाजारला आज आलेले आहे. शेठपाशी दोन बैल उपलब्ध होते. त्याच्याबद्दल शेठ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ हे किती किती दात आहे?
एक बिंदा ते वा बिंदा ते तो दोन दोन ते.
हा बिंदा आहे, हे दोन दात आहे. तर शेठ कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडीला वखराला भुईट्या वखराला चालू आहे.
गाडीला आणि भुट्या वाकराला चालू आहे. आणि कोणती जातची शेठ आहे?
ही हाळीचे देवणी जात.
गाडीचे आहे देवणी जात मधले. तर काय किंमत ठेवली शेठ यांची?
यांची पासष्ट सांगायचे, बावन्न हजारला देणे आपल्याला हे.
बावन्न हजारला जोडी ते नाही. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी की कमी जास्त
करून घे व्यवहार मध्ये इकडं तिकडं हजार दोन हजार इकडे तिकडं.
व्यवहारमध्ये इकडे तिकडे होणार आहे. तर वडोद बाजारला आले तर शेठला नक्की भेटा. शेठ नेहमी वडोद बाजारला येतात. तर शेठ तुमचा पत्ता आणि नंबर सांगून द्या.
आपला तालुक हे आपला गाव पिरवाडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद. आणि मोबाईल नंबर घ्या, सत्तर तीस तेवीस पंधरा झिरो चार.
तर मागून दाखवून दे जोडी, खूप अशी चांगली जोडी आहे.
सरक बाजू.
तर धन्यवाद. तर धन्यवाद. तर मित्रांनो, पीरवाड्याचे शेट आपल्या पाशी उपलब्ध आहे आणि शेट आपल्याला या सर्व बैलाबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे. वडोद बाजारला नेहमी येतात, त्यांना पण तुम्ही आले तर भेटा, नक्की भेटा. तर शेट किती किती जाते?
हे चारशे दात वसरे आहे.
दोन्ही पण चार चार दात असते. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला आणून देऊ.
गाडीला वगैरेला आणून देणार आहे. तर शेट काय किंमत ठेवली?
यांची फक्त पंच्याण्णव आहे.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त?
ऐंशीला देणार आहे. फायनल ऐंशीला देऊन टाकू.
फायनल ऐंशी हजारला ही जोडी भेटणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. दाखवून द्या आपल्या सबस्क्रायबांना.
साठी पंच्याहत्तरला फायनल देऊन टाकू.
तर शेट, आपण तुमचा पत्ता आणि नंबर पण सांगून द्या.
पिरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
नंबर आणि नाव सांगून
अं, मुजम्मिल शेख.
नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट पंचावन्न एकोणतीस दहा.
तर धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, शेटपाशी असे दोन बैल उपलब्ध होते ब्लॅक कलरचे, तुम्ही पाहू शकता. खूप अशी चांगली जोडी आहे. तर शेट, हे किती किती दाते?
दोन दोन दाते भाऊ.
दोन दोन दाते. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेटी?
सर्व कामाला चालू आहे. घरी आकलून पैसे द्यायचे दादा.
हो का? आणि कोणती जातची शेटी?
वा, आडी आडी.
आडीची आहे का? लाल कंधार.
लाल कांदा.
लाल कंधार आहे आडीचे. तर काय किंमत ठेवली शेटी?
यांची एकवीस.
एकवीस किंमत आहे आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त कमी जास्त होणार आहे.
होऊन जाईल ना भाऊ.
तुम्ही पाहू शकता, खूप अशी चांगली जोडी आहे. मागून पण दाखवून द्या. शेट, तुमचा पत्ता आणि नंबर पण सांगून द्या. पत्ता नंबर बोलते तुम्हाला.
नव्वद शहाण्णव ऐंशी एकोणतीस त्रेपन्न, साजिद सईद लोहारी.
मित्रांनो, शेटला तर ओळखायचा असा, शेटचं नाव अबुजर कुरेशी आहे. शेट पीर भावड्याचे आहे आणि शेट आपल्याला या बैलाबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे. वडोद बाजाराला नेहमी येतात. तर शेट किती दाते?
हे साधा ते.
सहा दाते. आणि कोणत्या जातच्या शेटी?
हे
ते नाक.
गावरान आहे. आणि काय किंमत ठेवली शेट यांची?
याची सांगायला पस्तीस आहे.
सांगायला पस्तीस आहे. देणं कितीला आहे आमच्या सबस्क्रायबांसाठी?
अठ्ठावीस हजारला देऊन टाकेल.
अठ्ठावीस हजारला ते नाही. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे सर्व कामात चालू आहे.
शेतीचे सर्व कामाला चालू आहे. जर तुमचे पैसे जोड नसेल तर तुम्ही जोड लावू शकता. पाहून घ्या एकदा, खूप असे चांगलं बैल आहे.
तू बहुत आ रहा टांगा.
तर शेट, तुमचा पत्ता आणि नंबर पण सांगून द्या.
पिरबोडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद. फोन नंबर ब्याण्णव चौर नाव अबुजर मस्तीन कुरेशी, ब्याण्णव चौऱ्याऐंशी अकरा एकोणऐंशी चौऱ्याऐंशी.